आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
मंडळ उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ते एकोणीस तारखेला आम्ही सुरुवात केली. चिंचगाव टेकडीचा पहिला दिवस आला आणि दुसऱ्या वेळेचा मुक्काम आपल्या न- ब- भगवंत बार्शी, परत तिसरा मुक्काम काय येरमाळा, चौथा मुक्काम परत न ह्याच्यामध्ये आलो रामलिंगला आणि रामलिंगवरून परत आम्ही ह्याला गेलो गोरोबा काका तेरडोकीला, तिथून परत माघारी रिवर्स आलो तुळजापूर, तुळजापूरवरून परत त्यांना आम्ही ह्याच्यामध्ये आलो बाळ्यामध्ये आलो. बाळ्यामधून काल नागनाथ वडवळ, वडवळमधून काल न ह्याच्यामध्ये अंकोली, अंकोलीहून आता पंढरपूर मार्गे आम्ही निघालो.
बरं, आपल्या गावाचं नाव अगोदर सांगा.
उपळाई बुद्रुक, थोरली उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि लक्ष्मण शक्ती आहे दोन तारीख आहे.
अं, ही परंपरा क- कधीपासून चालू आहे तुमची?
परंपरा म्हणजे आमच्या ह्या पहिल्या बी पिढीमध्ये ना आता बी आता बी गेल्या वर्षी बी आम्ही बसवलं होतं.
दोन अडीचशे वर्षाची परंपरा असेल आमच्याकडे.
हा, पुढं तिथे आम्ही पहिले बसवलं होतं आणि परत आमचं मारुती मंदिर ह्याच्यावर सलाब पडल्यानंतर बी आम्ही अजून ज- बसवणारच आणि आणि ते आता सध्या बसवलंच आम्ही.
परंपरा चालू ठेवणार.
हा,
अं, किती दिवसाचा हा प्रवास असतो तुमचा?
चौदा दिवसांचा.
बरं.
एकदम ऊर्जा निर्माण होते, आनंद निर्माण होतो.
शांतता, आनंद वाटतो.
हां, सांगा बाबा.
कुठलंही आम्हाला असं अडचण भासत नाही. समजे गावकरी आम्हाला सहाय्य करतात, आमचं दर्शन करतात, आम्हाला जेवण दे- ब- फराळीचं देतात, आमचं स्वागत प्रत्येक गावामध्ये करतात, आनंदमय आम्हाला असरा सन्मान देतात आणि आम्हाला वाटचालीला सहाय्य करतात.
वाट
अं, खरं तर आता मी बघितलं की तुमच्याकडे क- अं, खाण्यापिण्याची कोणतीही वस्तू नाही, मग तुमचं दिवसभरातलं शेड्यूल कसं असतं?
सगळे लोक आम्हाला खाया प्यायला भरपूर देतात.
ज्या त्या गावामध्ये दिले व्यवस्था केली जाते.
ज्या त्या गावामध्ये कुठेही अडचण येत नाही. ज्या त्या गावातले भाविक भक्त, रामभक्त जे आहेत, आमचं स्वागत करतात, आम्हाला खायला प्यायला अं, ना काही असणारा इच्छेपूर्वक देऊ शकतात.
कुठलंही कमी नाही. फळं ती
ज्या त्या गावाचं कुलदैवत आहे
फळावरला.
चौदा दिवसात कच्च खातोय फक्त.
त्या कुलदैवतामध्ये देव
दहा दिवसापर्यंत फक्त कच्च मटण खातो आम्ही, शिजवलेलं खात नाही.
कच्च खातो आम्ही. फळं फळं कच्चं मोठं शिजवलेलं काय खात नाही.
फक्त चहा पितो आम्ही, तेवढा फक्त, दुसरं काय नाही.
अं, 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 खरं तर आता अं, उष्णतेचा एवढा भडका उडाला आहे की अगदी चाळीसच्या पुढं तापमान आहे.
कच्चं सगळं.
या तापमानात देखील आपण कसा प्रवास करताय?
आम्ही पहाटे तीनलाच हलतो पहाट आणि दिवसभर का ऊन जास्त लागलं की सगळे चालवणं आणि हे बरोबर ना वाट चाललेला आम्ही ऊन सावलीला थांबतो, असं करतो.
पहाटे तीनला.
पाय पोळ्या जाते आणि चप्पल वापरली जात नाही आणि ती परंपरा
एक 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 हां.
चप्पल आम्ही वापरतच नाही चौदा दिवस आणि हे पोथड्याचेच शिवली जाते काय दुपारच्या न टायमात. त्याच्यासाठी राम
दुपारी, संध्याकाळी ज्या टायमाला आपल्याला सवड मिळेल त्या टायमाला.
सोड मिळेल त्या टायमात.
म्हणजे तुमचा प्र- तुमचा प्रवास हा सकाळी आणि संध्याकाळी असतो, दुपारच्या वेळेस विश्रांती असते.
हा ऊन शेरा शेरवळा असल्यानंतर चालतोच, पण ऊन जास्त लागला की आम्ही आपले अशी सावली गाठतो.
दुपारी चार नंतर आणि दुपा सकाळी
अं, दिवसभरात किती किलोमीटर अंदाजे प्रवास करता आपण?
पंचवीस तीस पस्तीस पर्यंत जातो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.